नमस्कार, आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी.
भीमा कोरेगाव येथील 207व्या शौर्य दिनानिमित्त चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथील पोलीस ठाण्यात दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. दरम्यान यावेळी चाकण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय प्रमोदजी वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक घेण्यात आली. तसेच भीमा कोरेगाव येथे येणाऱ्या लाखो भीमसैनिकांना कोणतीही अडचण निर्माण होणार नाही यासाठी कोणकोणते उपाय करावे लागतील याबाबत या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव श्री सचिन भाऊ वाघमारे, चाकण पोलीस ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक माननीय नाथाजी घारगे, श्री अनिल मोरे, श्री हरीश देखने, श्री काशीनाथ बनसोडे, रिपाईचे खेड तालुका अध्यक्ष श्री अमोल चांदणे, श्री चेतन सोनवणे, श्री रामेश्वर मिलिंद बनसोडे, पत्रकार लहू लांडे, पत्रकार विनोद साळवे, श्री चेतन सोनवणे, श्री संदेश कांबळे, रिपाई महिला आघाडीच्या पुणे जिल्हा अध्यक्षा सौ अर्चनाताई गायकवाड, खेड तालुका अध्यक्षा सौ सुनंदाताई बनसोडे, चाकण शहर अध्यक्षा सौ चारुशिलाताई पुरी, सौ रेणुकाताई मासेकर यांच्यासह असंख्य भीमसैनिक व कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी चाकण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय प्रमोदजी वाघ हे कार्यकर्त्यांशी बोलताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी उपसंपादक वैजनाथ पाटील मुगावकर, जिल्हा पुणे.
पोलीस स्टेशनतर्फे चाकण एरियामध्ये काय नियोजन असेल?
मी प्रत्येक ठिकाणी तेच म्हणजे जिथं अन्नदान छत्र, अन्नछत्र असेल किंवा पाणी असेल तिथं फिक्स पॉईंट, ज्या ज्या गाव आहे तिथं फिक्स पॉईंट, आणि हीच माहिती मी ट्रॅफिकवाल्यांना देणार आहे आणि ट्रॅफिक सुरळीत राहील या दृष्टीने पॉईंट लावणे. 24 म्हणजे 36 तास आम्ही कंटिन्यू 3 वेगवेगळ्या शिफ्टमध्ये बंदोबस्त लावायचा विचार चालू आहे. तुमच्याकडनं आलेल्या सजेशननुसार मी मागणी करणार आहे की मला एवढे होमगार्ड पाहिजे, मला एवढे पोलीस पाहिजे, आणि आपल्याकडे एवढं मनुष्यबळ उपलब्ध नाहीये. आणि तो अजून 31 डिसेंबरचा कार्यक्रम असतो. 31 डिसेंबरवाले पेताडव्या म्हणजे सेलिब्रेशन करणारे वार मंगळवार आहे नेमका. असं एकंदरीत सगळा विचार करून किती आपल्याला बंदोबस्त लावू शकतो, किती ठिकाणी आपण मनुष्यबळ उपलब्ध करू शकतो, तसं वरिष्ठांकडनं मला मागायला म्हणून आपण ही बैठक आणि नियोजन करण्यासाठीच बैठक बोलवलेली आहे. त्या पद्धतीने नियोजन करू.
भीमा कोरेगावच्या कार्यक्रमानिमित्त चाकण पोलीस स्टेशननं जी मीटिंग आयोजित केली होती नियोजनाच्या संदर्भात, तरी त्या मीटिंगला आपण सर्व हजर राहिला त्याबद्दल चाकण पोलीस स्टेशनच्या वतीनं, पोलीस सरांच्या वतीनं आणि पोलीस स्टेशनच्या वतीनं सगळ्यांचा आभार मानतो. आपण एक आपल्या एकमेकाच्या समन्वयातून अतिशय उत्तम पद्धतीने नियोजन करून हा जो आपला कार्यक्रम आहे तो शांततेत पार पाडू. आमचं तुम्हाला पूर्ण पूर्ण सहकार्य राहील याची ग्वाही देतो आणि धन्यवाद.